नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ज्ञानप्राप्ती होण्याच्या अगोदर सिद्धार्थ गौतमाला पडलेली 5 स्वप्ने व त्याचा अर्थ. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या आणि त्याचे आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते. अशा प्रकारची त्याची तपश्चर्या व आत्मक्लेश 6 वर्षापर्यंत चालले होते. 6 वर्षानंतर त्याचे शरीर इतके थकून गेले होते की त्याला हालचालही करता येत नव्हती. तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नावर त्याचे मन केंद्रित झाले होते त्या ऐहिक दुःखाविषयीच्या प्रश्नाचा त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता. त्यावेळी उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता. सुजाता नावाची त्याला मुलगी होती. सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता आणि तिला मुलगा झाल्यास दरवर्षी तो नवस फेडण्याचा संकल्प केला होता. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्याची जागा तयार करण्यासाठी पाठविले. त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृक्षदेवच अवतरला आहे. सुजाता आली आणि तिने स्वतः शिजवलेले अन्न एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला. सुप्पतीर्थ नावाच्या घाटावर त्याने आंघोळ केली आणि मग त्या अन्नाचे भक्षण केले. एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे. त्याला इतकी आशा वाटे की सुजाताने पाठविलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्याच दिवशी रात्री त्याला 5 स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने त्या स्वप्नाचा अर्थ लावला. त्याला पहिले स्वप्न असे पडले की त्याचे शरीर हे खूप मोठे झाले आहे, एवढे मोठे की संपूर्ण जम्बूद्वीप त्याच्या खाली झाकून गेला आहे व डोक्याखाली हिमालय पर्वत आहे. त्याचा एक हात एका समुद्राला व दुसरा हात दुसऱ्या समुद्राला लागला आहे आणि त्याचे पाय हिंद महासागराला लागले. ह्या स्वप्नाचा अर्थ त्याला कळला. त्याला कळले की मला ज्ञानप्राप्ती होणार आहे व माझ्या अंगाखालचा जम्बूद्वीप हा प्रदेश बौद्धमय होणार आहे आणि तो समुद्रमार्गाने जाऊन सर्व जगाला व्यापून टाकणार आहे. त्याला दुसरे स्वप्न असे पडले की त्याच्या नाभीमधून म्हणजेच बेंबीमधून एक रोपटे निघाले आहे आणि ते उंच उंच होत चालले आहे. ते एवढे उंच गेले की त्याने आकाशाला गवसणी घातली आहे. ते देवलोकांपर्यंत पोहोचले आहे.
त्याचा अर्थ त्याला कळला की मला जे ज्ञान प्राप्त होणार आहे ते फक्त मनुष्य लोकांसाठीच नसून देवलोकांसाठी सुद्धा आहे. पाली भाषेतील वंदनेत आपण म्हणतो की सत्था देव मनुसानंग बुद्धो भगवाती. सत्था म्हणजे शास्ता. शास्ता या शब्दाचा अर्थ शिकवण देणारे, शिकवणारे. तर कोणाचे शास्ता? देव मनुसानंग, देव आणि मनुष्याचे शास्ता असे भगवान बुद्ध आहेत. तिसरे स्वप्न त्याला पडले की महाविशालकाय पहाडावर उंच ते बसलेले आहेत आणि त्यांच्या टोंगळ्या एवढेच उंचीचे लोक त्यांच्याकडे येत आहेत आणि त्यांचे डोके काळे आहेत. याचा अर्थ असा की हे मनुष्य प्राणी आहेत जे माझे शिष्य होणार आहेत. त्याला चौथे स्वप्न असे पडले की पृथ्वीवर सगळीकडे घाण आहे, पण त्याने जिथे पाय टाकला ती जागा स्वच्छ होत जाते. त्याचे पाय जिथे पडणार ते पाय पडण्याआधीच ती जागा स्वच्छ होते. याचा अर्थ त्याला समजला की सर्व संसार तृष्णेने भरलेला आहे, पण मी जिथे उपदेश करेल तिथले लोक निर्मळ होत जातील. पाचवे स्वप्न त्याला असे पडले की महाविशालकाय पृथ्वीवर ते बसलेले आहेत आणि चारही दिशातून पक्षी येत आहेत. त्या पक्ष्यांचे रंग वेगवेगळे आहेत, पण ते पक्षी त्यांच्या मांडीवर येऊन बसले की त्यांचा रंग पांढरा होत आहे. ह्या स्वप्नाचा अर्थ त्याला समजला की हे वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागलेले लोक आहेत आणि ते माझ्याकडे आले की समतावान होतील, पांढऱ्या कपड्यातील उपासक उपासिका होतील. पांढरा रंग हे निर्मळतेचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. त्याने आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला. सुजाताच्या दाशीने आणलेल्या अन्नाचे पात्र नैरंजना नदीत फेकून तो म्हणाला, जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे, नसेल तर खालच्या दिशेने जाऊ दे. आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले. आशा आणि निश्चय यांच्यामुळे धीर येऊन त्याने उरुवेला सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास तो गयेच्या मार्गाला लागला. तेथे त्याने एक पिंपळ वृक्ष पाहिला. आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडविण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत होईल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली तो बसला. चिंतन काळात उपजीविका करण्यासाठी 40 दिवस पुरेल इतके अन्न त्याने गोळा केले. मनाची चलबिचल करणारे दुष्ट विचार मनातून पार काढून टाकल्यानंतर गौतमाने अन्न सेवन केले व तो ताजा तवाना झाला आणि त्याच्या अंगी शक्ती आली. अशा प्रकारे ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या उद्देशाने त्याने चिंतनाची पुन्हा तयारी केली. ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी गौतमाला 4 आठवडे ध्यानमग्न राहावे लागले. 4 पायऱ्यांनी त्यांनी संपूर्ण ज्ञानप्राप्ती करून घेतली.
पहिल्या पायरीच्या वेळी त्याने तर्कशक्ती आणि अन्वेषण यांचा उपयोग केला. त्याच्या एकांतवासामुळे पहिली पायरी गाठण्यास त्याला मदत झाली. दुसऱ्या पायरीच्या वेळी त्याने त्यात एकाग्रतेची भर टाकली. तिसऱ्या पायरीच्या वेळी त्याने मनाचा समतोलपणा व सावधानता यांचे साह्य घेतले. चौथ्या व शेवटच्या पायरीच्या वेळी मनाच्या समतोलपणात शुद्धतेची आणि सावधानतेत समतोलतेची अवस्था आणली. अशा प्रकारे एकाग्र, पवित्र, निष्कलंक, निर्दोष, नम्र, चतुर, खंबीर आणि वासनाविरहित अशा मनाने आपला उद्देश न विसरता गौतमाने ज्या समस्येने त्याला सतावून सोडले होते तिचे उत्तर शोधून काढण्याच्या प्रयत्नावर आपले लक्ष केंद्रित केले. चौथ्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी ज्ञानाची अनुभूती होऊन त्याचा मार्ग प्रकाशित झाला. त्याला स्पष्टपणे दिसून आले की जगात दोन समस्या आहेत. जगामध्ये दुःख आहे ही पहिली समस्या आणि हे दुःख कसे नाहीसे करावे व मानवजातीला कसे सुखी करावे ही दुसरी समस्या. याप्रमाणे शेवटी 4 आठवडे चिंतन केल्यानंतर त्याच्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाशाचा उदय झाला. अज्ञान नष्ट होऊन ज्ञान उदयास आले. त्याला एक नवा मार्ग दिसला, म्हणजेच त्याला ज्ञानप्राप्ती झाली. सिद्धार्थ गौतमाला पडलेल्या स्वप्नानुसार बुद्धाचा धम्म हा संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये पसरलेला आहे आणि तो समुद्रमार्गी इतर देशांमध्ये पोहोचला. 4 वर्णातील लोक बुद्धाला शरण आले आणि ते समानतेने कुठलाही भेदभाव न पाळता जीवन जगू लागले. जसे की निरनिराळ्या नद्या येऊन समुद्राला मिळतात आणि त्यातील पाण्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा भेदभाव करता येत नाही. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाचे स्वप्न 2500 वर्षानंतरही कालसुसंगत ठरते. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.